नमस्कार मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या लिंकवरती क्लिक केलंय याचाच अर्थ तुमचे स्वप्न नक्कीच मोठे आहे आणि तुम्हाला ते व्यवसाय करून लाखो रुपये कमवून पूर्ण करायचे आहे, बरोबर? मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या जॉबला कंटाळलेला असाल किंवा तुम्हाला जॉब करता करता साईड बाय साईड बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला जॉबच करायचा नसेल आणि डायरेक्ट व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला जॉब करता करता तुमच्या घरच्यांना व्यवसाय सुरू करून देऊन तुमच्या घराचा एक इन्कम सोर्स वाढवायचा असेल, तर या सर्व प्रॉब्लेमचं मित्रांनो या व्हिडिओमध्ये सोल्युशन्स आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मी ज्या अपॉर्च्युनिटीबद्दल बोलतोय त्या अपॉर्च्युनिटीचं नाव आहे एनजेस पावभाजी अँड लस्सी सेंटर. चला तर मित्रांनो समजून घेऊया या अपॉर्च्युनिटीमध्ये नेमकं काय काय असणार आहे, म्हणजे इन्व्हेस्टमेंट किती असणार आहे, प्रोडक्ट कोणते कोणते असणार आहे, ते प्रोडक्ट बनवायचे कसे, त्यानंतर प्रॉफिट मार्जिन काय असणार आहे. सर तुम्ही रॉयल्टी वगैरे घेता की नाही? अजिबात घेत नाही, पण त्याबद्दलही मित्रांनो डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे, जर FOOD BUSINESS सुरू केला तर तुम्हाला 3 ऋतूंना सामोरं जावं लागतं. सर सगळ्याच व्यवसायाला जावं लागतं. येस मित्रांनो, पण फूड बिझनेसमध्ये ऋतूनुसार प्रोडक्टसुद्धा वेगवेगळे हिट होत असतात. पण आमच्या टीमनी या सगळ्या गोष्टींवरती एक प्रॉपर सोल्युशन बनवलं आहे आणि तिन्ही ऋतूंमध्ये चालणारे प्रॉपर असे प्रोडक्ट आणलेले आहे आणि प्रोडक्टचा नंबर आहे मित्रांनो 50 पेक्षा जास्त. सर खरंच 50 पेक्षा जास्त प्रोडक्ट आहे? येस मित्रांनो. चला मित्रांनो आपण समजून घेऊया हे 50 प्रोडक्ट वेगवेगळ्या ऋतूंमध्ये आपल्याला कसे कामं येणार. तुम्हाला पण माहिती आहे 3 ऋतू आहे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. ह्या वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट लागतात. तर उन्हाळ्यामध्ये मॅक्सिमम जो प्रोडक्टचा सेल होतो तो असतो कोल्ड्रिंक्स. कोल्ड्रिंक्समध्ये मिळणार आहे 15 प्रकारच्या लस्सी, त्याचसोबत 10 प्रकारचे ज्युसेस, 10 प्रकारचे मिल्कशेक आणि 5 प्रकारच्या कोल्ड कॉफी, असे 35 पेक्षा जास्त प्रोडक्ट हे फक्त कोल्ड्रिंक्समध्येच मिळणार आहे. तर आहे ना जबरदस्त. सर आता उन्हाळ्यातले कोल्ड्रिंक्स कळाले, पण सर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात कोणते प्रोडक्ट असणार? पावसाळ्यात आणि हिवाळ्यात ज्युसेस तर कंपल्सरी चालतात, कॉफी पण चालतात, कदाचित लस्सीचा सेल थोडासा कमी होतो, पण त्याला बॅलन्स ठेवण्यासाठी आमच्या टीमनी ह्या मॉडेलसाठी बनवलेले आहे 10 पेक्षा जास्त प्रकारच्या पावभाजीच. त्यासोबत मित्रांनो हॉट प्रोडक्टमध्ये आपल्याकडे आहे चहा, lemon tea, lemon tea with honey, coffee असे खूप सारे चहाचे प्रकार. तर मित्रांनो आता 50 पेक्षा जास्त प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितले, पण तुमच्या मनामध्ये पण जो प्रश्न पडलेला आहे तो मला समजू शकतो, कारण तो प्रश्न असा आहे की सर एवढे प्रोडक्ट आहे मग आपल्याला आचार्याची गरज पडणार का? तर अजिबात नाही मित्रांनो. ज्या व्यक्तीला मित्रांनो मॅगी बनवता येते तो कुणी आपले प्रोडक्ट बनवू शकतो. आपले जे लस्सी आहे किंवा ज्युसेस आहे, तुम्हाला मित्रांनो फक्त दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपलं पॅकेट येणार, ते टाकायचं, लस्सी रेडी. ज्युसेससाठी जो थोडासा रॉ मटेरियल लागतो तो आम्ही पाठवणार, बाकीचं मिल्क वगैरे तुम्हाला आईस्क्रीम मिल्क तिथनं घ्यायचं आहे, ते टाकल्यानंतर ज्युसेस रेडी. चहासाठी फक्त तुम्हाला दूध गरम करायचं आहे, आम्ही पॅकेट दिलेलं ते त्याच्यामध्ये टाकायचं, रेडी होणार.
पावभाजी पण साठी सेम आमचा मसाला येणार, तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा, पावभाजी पण रेडी होणार. म्हणजे मित्रांनो, आपलं जे मॉडेल आहे, विदाऊट आचार्याशिवाय आपण हे रन करू शकतो, असं जबरदस्त मॉडेल आपल्या टीमने तुमच्यासाठी आणलेलं आहे. सर, आम्हाला प्रोडक्ट तर आवडले, प्रोडक्ट पण खूप छान वाटले, 50 पेक्षा जास्त प्रोडक्ट एवढ्या मॉडेलमध्ये मिळत आहे, मजा पण येणार, आचार्याची पण गरज नाही. तर सर, लवकर सांगा ना, याच्यामध्ये मार्जिन किती असणार? तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, या प्रत्येक प्रोडक्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे 60%पेक्षा जास्त मार्जिन. यस मित्रांनो, बरोबर ऐकलेत तुम्ही, 60%पेक्षा जास्त ग्रॉस मार्जिन. त्यामुळे या अपॉर्च्युनिटीबद्दल अजून जर डिटेल समजून घ्यायचं असेल तर ज्यांनी तुम्हाला ही लिंक सेंड केली त्यांना लगेच कॉल करून या मार्जिनबद्दल डिटेल समजून घ्या. सर, आम्हाला मार्जिन कळाला, प्रोडक्ट कळाले, पण सर, हा बिझनेस सुरू करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट किती असेल ते सांगा. तर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट तुम्हाला दोन प्रकारामध्ये करावं लागते. एक असतं शॉपचं इंटेरियर आणि दुसरं असतं फ्रँचायझी फीज. तर मित्रांनो, मी तुम्हाला समजून सांगतो, शॉपचं इंटेरियरसाठी साधारणतः एक लमसम किती खर्च येतो. आपल्याला कमीत कमी 200 स्क्वेअर फीटचा शॉप पाहिजे. त्याच्या आत असला तरी पण चालतंय, पण तुम्हाला त्याच्या समोर थोडासा स्पेस पाहिजे कस्टमरला उभं राहण्यासाठी. साधारणतः 150 ते 250 स्क्वेअर फीटचा शॉप बनवण्यासाठी तुम्हाला खर्च येतो 1.5 ते 2 लाख रुपये. जर तुम्ही अजून प्रॉपर करत गेले तर साधारणतः 2.5 लाखामध्ये तुम्हाला पूर्ण शॉप प्रॉपर सेट होतं. त्यामध्ये काय काय होणार? त्यामध्ये डिजिटल बोर्ड येतो, आतलं इंटेरियर येतात, टेबल येतात, चेअर येतात, फ्रीज येतं, त्यानंतर बनवण्यासाठी लागणारे भांडे येतात. हे सगळं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट त्या 1.5 ते 2 लाख रुपयामध्ये सहज होऊन जातं. दुसरी इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो, फ्रँचायझी फीज. आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, एवढं जबरदस्त मॉडेल आहे, एवढा 60% मार्जिन आहे, तर मित्रांनो, याची फ्रँचायझी फी नक्कीच जास्त असणार. आणि तुम्ही इतके हुशार आहात ना, तुम्ही बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सर्च केलेल्या आहेत आणि तुम्हाला पण माहीत आहे फ्रँचायझी फी लाखो रुपयामध्येच असते. पण असं अजिबात होणार नाही, कारण हा ब्रँड तुम्ही अशा लोकांचा घेताय ज्यांनी मागच्या 6 वर्षामध्ये 900पेक्षा जास्त लोकांना उद्योजक बनवलेलं आहे. आमचं टॅगलाईनच हे आहे, प्रत्येक घरामध्ये व्यवसाय सुरू झाला पाहिजे, हर घर उद्योजक, घर घर उद्योजक आणि सर्वसामान्य कुटुंबातून व्यवसाय तयार झाला पाहिजे. आमच्या टीमनी तुमच्यासाठी ही फ्रँचायझी फीस ठेवलेली आहे फक्त आणि फक्त 55,000 रुपयामध्ये. मग आता यामध्ये काय मिळणार? यामध्ये मित्रांनो, आम्ही तुम्हाला एक बिझनेस हँडओव्हर करतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाहीये. तुम्हाला प्रोडक्ट बनवण्याचं टेन्शन घ्यायचं नाहीये, इंटेरियरचं टेन्शन घ्यायचं नाही, लोगोचं टेन्शन घ्यायचं नाही, ब्रँडिंगचं टेन्शन घ्यायचं नाही, मार्केटिंगचं टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिझनेससाठी जो कॉम्पिटिशनला बीट करण्यासाठी जो माइंडसेट लागतो त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. या सगळ्यांचं ट्रेनिंग आम्ही तुम्हाला या फ्रँचायझी फीजमध्ये देणार आहे. मग सर, तुम्ही फक्त एवढंच देणार का?
तर नाही मित्रांनो, आम्ही आमच्यातर्फे तुम्हाला लस्सी बनवण्यासाठी आणि पावभाजी बनवण्यासाठी लागणारे मसाले देणार.
ज्यात तुमचा लस्सीचा 30 हजारांचा आणि पावभाजीचा 30 हजारांचा बिझनेस होईल.
तर आहे ना जबरदस्त? तर लवकरात लवकर जा मित्रांनो. ज्या व्यक्तीने तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी सेंड केलेली आहे तिला सगळ्यात महत्त्वाचं thank you म्हणा आणि त्या आमच्या टीमशी बोलून लवकरात लवकर तुमची फ्रँचायझी बुक करा. काय सांगता येतं, तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याचसोबत तुमच्या गावातला दुसरा एखादा व्यक्तीसुद्धा हा व्हिडिओ बघत असेल आणि तो तोच विचार करत असेल जो तुम्ही करताय की मी लवकरात लवकर जाऊन ही फ्रँचायझी बुक करेल. आणि आमची टीमचं असं आहे मित्रांनो, एका ठिकाणी आम्ही एकच फ्रँचायझी देतो, म्हणून खूप साऱ्या इन्क्वायरी आहे, खूप साऱ्या लीड्स आम्हाला येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर जा आणि तुमची फ्रँचायझी बुक करा आणि एका चांगल्या अपॉर्च्युनिटीचं भागीदार बना. आणि जे तुमचे स्वप्न आहे, घर, गाडी, बंगला, चांगला व्यावसायिक बनण्याचा, चांगला माइंडसेट ठेवण्याचा, हे सगळे स्वप्न तुमचे या व्यवसायाच्या माध्यमातून पूर्ण करा. Wish you all the best, good luck, thank you.